नादरपूर येथे 42 वर्षीय व्यक्तीची आत्महत्या, परिसरात शोककळा. नादरपूर येथे 42 वर्षीय व्यक्तीने राहत्या घरात आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना शुक्रवार दिनांक 13 फेब्रुवारी सकाळी उघडकीस आली. ज्ञानेश्वर हरिश्चंद्र जाधव, वय 42, राहणार नादरपूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे मृत व्यक्तीचे नाव असून ते व्यवसायाने न्हावी होते. प्राप्त माहितीनुसार शुक्रवारी सकाळी सुमारे 9 वाजेच्या सुमारास त्यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपविल्याचा प्रकार घडलाय. ही बाब लक्षात येताच नातेवाईकांनी त्यांना तात्काळ नाचनवेल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. याबाबत वैद्यकीय अधिकाऱ्यांनी MLC अहवालाद्वारे पिशोर पोलीस ठाणे यांना कळविले. या प्रकरणी पिशोर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. Police head constable SR Bhivsane यांनी नोंद केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल किरण गंडे करीत आहेत. ज्ञानेश्वर जाधव यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार असून त्यांच्या अकाली निधनामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेमुळे नादरपूर व परिसरात शोककळा पसरली असून ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.